Hamal Nagar Mitra Mandal market yard Pune यांच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यंदा सार्वजनिक गणेश महोत्सवाचं भव्य आयोजन करण्यात आलं आहे. सत्तावीस ऑगस्ट रोजी श्रींची प्रतिष्ठापना गर्जना वाद्यपथक स्वरांजली बँड यांच्या उपस्थितीत करण्यात आली. त्यानंतर दैनंदिन विविध सांस्कृतिक कार्यक्रमांनी उत्सवाला रंगत आणली आहे. अठ्ठावीस ऑगस्ट रोजी प्रसिद्ध सिने अभिनेत्री राधा पाटील तर एकोणतीस ऑगस्ट रोजी अभिनेत्री सायली पाटील यांनी मनमोहक सांस्कृतिक कार्यक्रम करणार आहेत. तीस ऑगस्टला होम मिनिस्टर फेम अभिनेते रमेश परळीकर यांनी हास्यरसात प्रेक्षकांना गुंगवले. बालकांच्या विविध गुणदर्शन स्पर्धा एकतीस ऑगस्टला रंगणार आहेत. महिला मंडळानं एक सप्टेंबर रोजी हळदी कुंकू व मंगळागौरीचं आयोजन केलं आहे. दोन सप्टेंबर रोजी हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांच्या कीर्तन सोहळ्यानं भक्तिमय वातावरण निर्माण होणार आहे. याशिवाय तीन सप्टेंबरला अभिनेत्री राधिका पाटील तर चार सप्टेंबरला सुप्रसिद्ध अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांच्या कलाकृतींनी प्रेक्षकांना आनंद दिला जाणार आहे. पाच सप्टेंबर रोजी सत्यनारायण पूजेनंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले असून सहा सप्टेंबरला विसर्जन मिरवणुकीनं उत्साहाची सांगता होणार आहे. या भागातील युवकांनी सजविलेला सुंदर देखावा आणि सामूहिक सहभागामुळे हमालनगर गणेशोत्सवात ऐश्वर्यशाली व अविस्मरणीय ठरत आहे. पहा काय म्हणाले पदाधिकारी.
नमस्कार, आज आपण pune शहरातील मार्केट यार्ड या ठिकाणी आलेलो आहोत. याच ठिकाणी अतिशय सुंदर आणि सुरेख कार्यक्रमांचा आयोजन गणपतीच्या आगमनापोटी झालेला आहे. याच ठिकाणी मार्केट यार्ड येथे असलेले हमालनगर मित्रमंडळ परिवाराच्या वतीने आज आपल्याबरोबर अ, अध्यक्ष बाळासाहेब मारणेजी आहेत. यांनी या कार्यक्रमाचं विवेक विविध कार्यक्रमाचं आज आयोजन करण्यात आलेलं आहे आणि ह्यापुढेही देखील होणार आहेत. याच पार्श्वभूमीवरती आपण त्यांच्याकडून माहिती घेण्याकरिता आलेलो आहोत. तर अ, बाळासाहेबजी, आपण या जे आज कार्यक्रम जे घेतलाय ते नेमका काय कार्यक्रम होता?
आज अ, सांस्कृतिक कार्यक्रम होता, थोडक्यात लावण्यांचा कार्यक्रम होता. आपण अ, हमालनगरमधील रहिवाशांसाठी दहा दिवस सांस्कृतिक कार्यक्रम गणेश उत्सवाबरोबर घेत असतो. त्याच्यात अ, विविध सांस्कृतिक कार्यक्रम, होम मिनिस्टर, कीर्तन, अ, महिलांसाठी काही कार्यक्रम असतात. अस दहा दिवसाचे कार्यक्रम असतात.
ह्यापुढे ह्या सोबतीला पुढचे काय कार्यक्रम कार्यक्रमांचे आयोजन होणार आहेत?
आमचं कष्टकऱ्यांचं दैवत डॉक्टर बाबा आढाव हे आमचं प्रेरणास्थान आहे. हमालनगर मित्र मंडळाची स्थापना आम्ही चाळीस बेचाळीस वर्षापूर्वीच आम्ही कार्यक्रमांना सुरुवात केलेली आहे. हे खरं तर कष्टकऱ्यांच्या माध्यमातनं आज मोठा वटवृक्ष झालेला आहे आणि ह्या माध्यमातनं आम्ही हमालनगर मित्र मंडळाच्या माध्यमातनं वर्षभरामध्ये फक्त गणेश उत्सव न करता वेगवेगळे उपक्रम राबवतो. वृक्षारोपणाचे कार्यक्रम असतील, मुलांना शैक्षणिक मदत असतील, दुसरे कोणतेही कार्यक्रम असतील, आम्ही सांस्कृतिक कार्यक्रम ह्या दहा दिवसामध्ये घेतो. निवृत्ती महाराज इंदुरीकरांचं आम्ही इथं घेतलेलं आहे, त्यांचं पण आहे. त्यानंतरनं आम्ही कबीर महाराज आत्तार यांचंही कीर्तन ठेवलेलं आहे. त्याचप्रमाणे वेगवेगळे उपक्रम ह्या होम मिनिस्टर रमेश परळीकर यांचं ठेवलेलं आहे. महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो, लहान मुलांच्या डान्सच्या स्पर्धा घेतलेल्या आहेत. वेगवेगळे दहा दिवसामध्ये सर्वांनी एकत्र येऊन हा आनंद उत्सव साजरा करावा, हा गणेश उत्सवामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं आणि शांत गणरायाला आमची एक मागणी आहे की या शांतते मार्गानं आपला जे विराजमान झालेला गणराया आहे तर हा शेवटपर्यंत दहा दिवसानंतर सुद्धा आम्ही अशाच प्रकारे वाजत गाजत त्याची मिरवणूक करणार आहोत आणि त्याचा निरोप पण त्याचप्रमाणे आम्ही देणार आहोत. सर्वांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा.
तर याच सोबतीला याच मंडळातले काही आणखीन पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेणार आहोत. तर माझ्याबरोबर या मंडळाचे पदाधिकारी संदीपजी आहेत. तर संदीपजी, बाप्पांचं आगमन झालंय, तुम्हाला कसं वाटतंय?
हे दहा ते अकरा दिवस जे वातावरण असतं ते पूर्ण pune शहरात अतिशय सुंदर वातावरण असतं आणि आमच्या हमालनगरमध्ये आम्हाला पूर्ण वातावरण वातावरण प्रसन्न दिसतं. तर सर्वांचा सगळा घरोघरी आनंद असतो, तर खूप छान वाटतं आम्हाला.
नेमकं कसं वाटतंय तुम्हाला आज बाप्पा विराजमान झाले दोन दिवसापूर्वी आणि त्याच म त्या त्या पार्श्वभूमीवरती अनेक आपल्या वतीने, आपल्या मंडळांच्या वतीने चांगला सु सुंदर सुरेख वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय, ते काय काय सांगाल आपण?
हे दहा दिवस जे आहेत हे पूर्ण मंडळासाठी आणि या सर्व नागरिकांसाठी मंगलमयी असतातच. आणि आमच्या इथं जे आम्ही कार्यक्रम करतो ह्याच्यात सांस्कृतिक कार्यक्रमांवरती जास्त भर देतो.
बरं, तर आपल्याला वाटतं का आपल्या मंडळाला पण पारितोषिक मिळालं पाहिजे, एक चांगला देखावा आपल्या माध्यमातून करण्यात आलेला आहे, तर आपल्याला वाटतं का ह्याच्यामध्ये आपला नंबर लागेल असं काही आहे का?
गेल्या वर्षी आपल्या मंडळाचा पाचशे मंडळांमधून पहिला नंबर आलेला आहे देखाव्याच्या बाबतीत. या वर्षी तीच आशा आहे की हा पहिला नंबर आम्ही सोडणार नाही.
म्हणजे तुम्ही हा हट्टहास धरलाय की मागच्या वेळेस देखील अतिशय गौरवाची गोष्ट आहे की पाचशे मंडळांपैकी जर प पहिल्या क्रमांकावरती पारितोषिक आमच्या भागातल्या एका मंडळाने मिळवला आहे तर पुन्हा हा मिळेल असा त्यांच्या पदाधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलेला आहे. आज जे कार्यक्रम झाला आहे त्याबद्दल काय सांगाल?
नमस्कार. प्रथमतः सर्वांना गणेशोत्सव हार्दिक शुभेच्छा. आज आमच्या हमालनगरमध्ये जो सांस्कृतिक कार्यक्रम होता तो एकदम अक्षरशः शांतरीतीने संयमाने सगळा कार्यक्रम पार पडलेला गेला. इथून पुढे दहा दिवस असेच कार्यक्रम होत राहणार आहे. त्याचप्रमाणे आमचं मंडळ विविध गुरुदर्शन कार्यक्रम भरवतात, गरजू विद्यार्थ्यांना मदत असते, पुढे रक्तदान शिबिर असतं. काल पण आमच्या मोठी मिरवणूक झाली गणपती आगमनाची, ती पण शांततेत पार झाली. आणि शेवटच्या दिवशी पण जी मिरवणूक असती ती एकदम शांततेत पार होती, कुणाला धक्का वगैरे काय लागत नाही. आणि ह्याच ह्याच वर्षी आम्हाला प्रथम क्रमांक मिळाला होता देखाव्यामध्ये. तर ह्या वर्षी पण आम्ही तोच प्रयत्न करू की आम्ही मंडळाचं हे चांगलं करू.
काय सांगाल, अ, या बाप्पाजी बसलेत तर आपल्याला कसं वाटतंय, काय क- कसा आनंद आहे?
प्रथम गणरायाला मी वंदन करतो की इथं सर्वच अध्यक्ष आमचे बाळासाहेब मारणे असो, मानकर सर असो और सर्व कार्यकर्ते खूप कष्टाने आणि खूप जिद्दीने हे कार्यक्रम विविध प- प्रकारे घडवतो आपण. लहान मुलांपासून तर महिलांपर्यंत सगळ्यांना हा कार्यक्रम चांगला असा आम्ही देखावा करतो.
तर आपण पाहिलंय की अतिशय वेगवेगळ्या कार्यक्रमांचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलंय. तर माझी सर्वांना विनंती आहे, आता येणाऱ्या अ, मागच्या दोन दिवसात अ, श्रींची प प्रतिष्ठापना झालेली आहे. त्याचबरोबर आज अठ्ठावीस तारीख होती, तर इथे राधा पाटील मुंबईकर यांचा अ, सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन झालेलं आहे. त्याचसोबतीला उद्याच्याला येणारा कार्यक्रम म्हणजे सिने अभिनेत्री सायली पाटील यांचा एक सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. त्याचसोबतीला तीस तारखेला तीस ऑगस्टला होम मिनिस्टर म्हणजेच आपल्या अ, महिलांचा अत्यंत आवडीचा कार्यक्रम असतो, ते सिने अभिनेते रमेश परळीकर यांच्या वतीने आयोजित करण्यात येतोय. त्याचसोबतीला एकतीस तारखेला म्हणजे एकतीस ऑगस्ट विविध गुणदर्शन कार्यक्रम, लहान मुलांचे कार्यक्रम देखील आयोजित केलेले आहेत. त्याचबरोबरीला एक तारखेला हळदी कुंकू व मंगळ गौरी येथे आपला म- हमालनगर महिला मंडळांच्या वतीने आयोजित करण्यात येतोय. त्याचसोबतीला आपण दोन तारखेला पाहिलं तर अ, स- आपल्या सर्वांचे लाडके कीर्तनकार म्हणजेच निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांचं व्याख्यानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. तीन तारखेला ला- लावण्य चंद्रा राधिका आपला राधिका पाटील सिनेतारिका हे देखील येत आहेत. याचसोबतीला चार तारखेला सिने अभिनेत्री सोनाली कुलकर्णी व अ, यांचा सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आले. त्याचबरोबरीला पाच तारखेला सत्यनारायणाची पूजा व महाप्रसादाचा आयोजन करण्यात आलेला आहे. त्याच दिवशी मुस्लिम समाजातून येत असलेले हरिभक्त पंडित कबीर महाराज अत्तार, राष्ट्रीय शिवशंभू व्याख्याते हे देखील या कार्यक्रमाला आयोजित राहणार आहेत. अ, श्रींची विसर्जन मिरवणूक हमालनगर मार्केट यार्ड ते टिळक रोड अलका चौक या ठिकाणी संपन्न होणार आहे. हे कार्यक्रम सहा आठ दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता होणार आहेत. ह्या या सर्व कार्यक्रमांचे आयोजन हे आपल्या अ, हमालनगर मित्रमंडळाच्या वतीने अध्यक्ष पैलवान बाळासाहेब मारणे, कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर मानकर, तसेच त्यांच्याबरोबरचे संस्थापक नामदेव मानकर, दत्तात्रय भिसे, युवराज कुडले आणि या कार्यक्रमाला सर्वस्वी आया आधारस्तंभ आपले सर्वांचे लाडके नयन भाऊसाहेब मोहोळ यांच्या वतीने करण्यात येतोय. मी इथेच थांबतो. आपण भेटूया पुढच्या भागात आणि सर्वांनी जास्तीत जास्त या कार्यक्रमाला अ, हजेरी लावावी अशी मी विनंती करतो आणि थांबतो. मी होतो आपला मित्र Muzammil Shaikh, Times of Maharashtra, Pune. Yes sir.